नमस्कार शेतकरी मित्रांनो, खतांचे नवे दर जाहीर झाले आहे. युरिया, डीएपी, एनपीके पासून ते एसएसपी पर्यंत आता कितीला मिळणार बॅग? चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. पावसाळ्याच्या सुरुवातीला खत आणि बी बियाण्यांची मागणी खूप वाढते. या काळात अनेक ठिकाणी ब्लॅक मार्केटिंग, कृत्रिम तुटवडा आणि लिंकिंगचे प्रकार घडताना दिसतात. मात्र याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. सरकारने एनबीडीएस योजना सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. यामुळे खत उत्पादक कंपन्यांना अनुदान दिले जाते आणि शेतकऱ्यांना खत कमी दरात उपलब्ध होतात. चला आता बघूया खतांचे नवे दर. युरिया पंचेचाळीस किलो दोनशे सहासष्ट रुपये अठ्ठावन्न पैसे. युरिया पन्नास किलो दोनशे पंच्याण्णव रुपये. डीएपी पन्नास किलो एक हजार तीनशे पन्नास रुपये. एमओपी पन्नास किलो एक हजार सहाशे पन्नास रुपये. एसएसपी पन्नास किलो पाचशे सत्तर रुपये. एन सर्व दर सरकारच्या अनुदानासह आहेत. पण मित्रांनो, अनेक ठिकाणी खत विक्रेते शेतकऱ्यांना त्रास देतात. लिंकिंग म्हणजे खतासोबत दुसरे उत्पादन खरेदी करण्याची सक्ती केली जाते. तसेच ब्लॅक मार्केटिंगमुळे शेतकऱ्यांना जास्त पैसे द्यावे लागतात. यावर उपाय म्हणून सरकारने डीबीटी, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणाली लागू केली आहे. यामुळे खतांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या हाती पोहोचते आणि योग्य दरात खत मिळते. म्हणून मित्रांनो, हे नवे दर लक्षात ठेवा आणि कुठेही ब्लॅक मार्केटिंग दिसल्यास ताबडतोब प्रशासनाला कळवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.